हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त मजेत का? जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे खूप सुंदर असा पॅटर्न बघा. लग्नासाठी तर कस्टमरलाच विचारायला पाहिजे, आवडली का साडी ताई?
हो.
तुमचा आवाज आला तरी खूप झाला मला.
आवडली, छान आहे.
ताईंना साडी आवडली आणि अगदी आम्ही रीललाच पाहिली होती. मी पण स्वतः साडी साडी कशी असणार आहे, तर मी म्हटलं शॅम्पल पीस पाठवून द्या, मला साडी पाहिजे एकदा. तर साडी खरंच खूप सुंदर साडी आहे पहा. काठपदर साडीपेक्षा लग्नात तर एकच नंबर साडी दिसणार आहे आणि अगदी चोपून राहणारी साडी. जशी रीलमध्ये पाहिली होती तशीच दिसते. पदर काय अप्रतिम आलाय बघा. खास करून पदरावरती साडी असते आपली, एकदमच भारी साडी दिसते. आणि ऑल ओव्हर काठाला बघा सुरुस्की आली आहे साडीच्या, एकदम सुंदर दिसते सुरुस्की. आणि सगळी साडी पाहायची आपल्याला कशी दिसणार आहे. तर हा पहा पदर, एकदम भारी पदर आलाय आणि काटाला दिसते ते सुरुस्की आहे. खूप सुंदर अशी शाईन आहे साडीला आणि लेहऱ्या डिझाईन आली आहे. खूपच छान साडी आली आणि ब्लाऊज पीस सुद्धा कॉन्ट्रास्ट आलाय, याच्यामुळे साडी खरंच सुंदर दिसते. साडीचा आणखीन माल मागवायला हवं होता असं झालंय मला, पण उद्या परत माल हा आपल्याकडे येणार आहे. खूपच सुंदर साडी बघा.
ह्यो कलर घेऊ का? ह्यो कलर घेऊ?
रिपीट.
पटक्यात सांगा.
खूपच छान साडी.
घेऊ ना? तुम्हाला एखादा होता.
असं वाटतंय साडी लगेचच वेअर करावी.
ह्यो बरा आहे की.
तर बघूया बाकीचे पण कलर घेतलेले. साडी जी साडी एकदा सेल केली आपण दिवाळीमध्ये, पण परत परत मागवली जाते. कस्टमर आलं की विचारते साडी आहे का म्हणून. तर तुमच्यासाठी खास करून साडी आलेली आहे आपल्याकडे, बघून घ्यायची. दाखव बाळा, बाळाकून घेतले पोस्टर, बघून घ्या. ही साडी फार ट्रेंडिंग आहे आणि प्रत्येक लेडीजला भावते, आवडते. त्यासाठी आपण परत एकदा मागवली बघा, रिपीट केली साडी बघा. ह्या साडीचा ब्लाऊज पीस अशी असणार आहे साडी आणि हा आहे ब्लाऊज पीस. अगदी सुंदर कलर आहे बघा. कलर पण बघून घ्या आणि पटकन या खरेदीला. हा आहे राणी कलर, हा आहे ऑरेंज कलर.
ऑरेंज.
सांगा सांगा कलर सांगा, पटकन सांगा. हा आहे मरून कलर आणि मरून कलरला गोल्डन डार्क आले, त्याच्यामुळे साडी अगदी सुंदर दिसते. साऊथ टाईप साडी दिसते बघा. कलर अवेलेबल आहेत, परत परत साडी रिपीट होणार नाहीये. ऑरेंज कलर आहे, परतच ऑरेंज कलर आलाय. ब्ल्यू पण आहे कलर.
Parrot green colour.
हा पॅरेट ग्रीन कलर आहे. खूप सुंदर असा कलर आलाय. दादू, कलर पटापट सांगून घे बरं. कोणकोणता कलर दिसतो ये लवकर सांगायला आम्हाला. चल. हा, पॅरेट ह्याला घे ग, दादू घे, दादूला घे. आमच्या कस्टमरचं बाळ आहे, खूप सुंदर आहे, खूप हुशार आहे. सुंदर तर आहेच ते, पण हुशार फार आहे का नाही? कलर सांगून घे, चला.
Parrot green colour.
Parrot green green colour. परत एकदा बोल. Parrot green colour.
Parrot green colour.
Okay. हा कोणता दादू?
Orange.
Orange colour. हा?
Maroon colour.
हो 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 हो. आणि हा राणी कलर.
Rani colour.
किती हुशार आहे बघा, एवढंसच बाळ आहे आणि किती ज्ञान आहे त्याला. तर ह्या आहेत आजच्या साड्या. उद्या नवीन साड्या बघण्यासाठी पहिल्यांदा एक काम करायचंय, चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओ जर आवडले असेल तर एक लाईक नक्की द्यायचे. बाय.